दिवाळीमध्ये भव्य किल्ले बनवण्याचा तुम्हीही विचार करत आहात का? मग ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी घेऊन आले आहेत शिवसेना उपशहर प्रमुख श्री अभिजीत साळवी सर. भव्य किल्ले स्पर्धा, यामध्ये तुम्ही विशेष पारितोषिक जिंकू शकता अकरा हजार रुपये. त्याच नंतर प्रथम पारितोषिक बक्षीस आहेत पाच हजार रुपये रोख रक्कम बक्षीस, तीन हजार आणि दोन हजार. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. दिवाळी म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांची किल्ले बनवण्याची प्रथा वर्षानुवर्षांपासून चालत आली आहे. आता हीच प्रथा जी आहे तुम्ही निभावू शकता. तुम्ही देखील छान छान किल्ले बनवू शकतात आणि छान रोख बक्षिसं जी आहेत ती तुम्ही मिळवू शकतात. नेमकी कसं असणार आहे बक्षिसं आणि त्याचबरोबर या स्पर्धेचं स्वरूप आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. अभिजित सर आपल्यासोबत असणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार. अ, सर्वप्रथम अ, आपल्या मार्फत जुळणाऱ्या आणि त्या- त्याशिवाय माझ्या प्रभागात राहणाऱ्या सर्व रहिवाशांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आज अ, आमचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही किल्ले स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि एक अ, किल्ले स्पर्धाचं हे तिसरं वर्ष आहे आणि या किल्ले स्पर्धेचं अ, एक वैशिष्ट्य म्हणजे की अ, किल्ले स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्वच अ, अ, स्पर्धकांना आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या अ, नवीन नवीन किल्ल्यांवरती आम्ही व्हिजिट द्यायला नेत असतो, तिथल्या किल्ल्यांची माहिती देत असतो, जेणेकरून त्या मुलांना त्या किल्ल्यांबद्दल ज्ञान होईल. आणि या तसंच यावेळी अ, आम्ही यावर्षी आम्ही सिंहगड येथे अ, या मुलांना घेऊन जाणार आहे.
जे पण पार्टिसिपेट करतील त्यांना सगळ्यांनाच देतात.
हो, आपल्या प्रभागातील सर्व मुलं जी पण पार्टिसिपेट करतायत त्यांना आम्ही किल्ले स्पर्धेसाठी सिंहगडला नेतोय. याशिवाय अजून एक आम्ही एक अ, विशेष आकर्षण म्हणून अ, ठेवलंय की गांधीनगर येथे जे शिवाजी महाराज अ, श्रीमंत शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे, त्या स्मारकाचं जी प्रतिकृती आहे ती प्रतिकृती जे जी व्यक्ती अ, चांगल्या प्रकारे बनवेल त्या अ, व्यक्तींसाठी आम्ही अकरा हजाराचं रोख पारितोषिक ठेवलेलं आहे.
जे गांधी चौकामधले जे आहे महाराजांचं स्मारक त्याच्यात त्याच्यासाठी विशेष पारितोषिक आहे अकरा हजार रुपये.
हो, त्यांच्यासाठी. हा, आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही अ, आकर्षक ट्रॉफी आणि अ, पाच हजार रुपये, तीन हजार रुपये आणि दोन हजार रुपये असे आम्ही प्राइस ठेवलेले आहेत त्यांच्याकडे.
छान, मस्त. तर तुम्ही सुद्धा जे आहे नक्कीच पार्टिसिपेट करू शकता या किल्ले स्पर्धेमध्ये. सर, हे प्रभागापुरती मर्यादित आहे की बदलापूरमध्ये कोणी करू शकता?
सध्या तरी प्रभागापुरती मर्यादित आहे, पण त्या व्यतिरिक्त पण आम्हाला एंड्रीपाडा आणि बाकीच्या अ, ठिकाणावरून पण अ, स्पर्धक आलेले आहेत, सहभागी होत आहेत आणि त्यांचा पण आम्ही विचार करून त्यांना घेतच आहे.
बरोबर, छान, मस्त.
त्याच्यात
तुम्ही सुद्धा नक्कीच सहभागी व्हायचं आहे. अर्थात आपण बघत असाल खूप महत्वाची माहिती दिली दादांनी की जर गांधी चौकामध्ये आपले जे महाराजांचं स्मारक आहे तसं हुबेहूब जर तुम्ही साकारत असाल तर तुम्हाला जे आहे सगळ्यात छान यांना अकरा हजार रुपयांचं पारितोषिक ठेवण्यात आलं. त्यानंतर पाच हजार रुपये, तीन हजार आणि दोन हजार. तसं दादा यांना हे कसं करायचं आहे, पार्टिसिपेट कसं करणार आहात?
पार्टिसिपेट तुम्ही आमच्या कॉन्टॅक्ट आम्हाला डायरेक्टली करू शकता आमच्या नंबरवरती.
नक्की.
आम्ही याला तुमच्या सोसायटीचं नाव, तुमच्या किल्ल्यांचे नाव आणि स्पर्धकांची नाव आम्हाला व्हॉट्सअप करा ते.
तर लवकरात लवकर सर्वांनी जे आहे पार्टिसिपेट करायचं आहे. आपण दरवर्षी जे आहे महाराजांसाठी महाराजांचे छान छान किल्ले आपण बनवत असतो आणि विद्यार्थ्यांना छान कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी अभिजीत साळवी सर जे आहेत दरवर्षी असे उपक्रम करतात. मागच्या वर्षी देखील आपण एक किल्ला तयार केला होता ना?
हो, हे यंदाचं हे तिसरं वर्ष आहे. आणि हा विशेष म्हणजे आणि अ, हे जे किल्ले स्पर्धा जे आम्ही करणार आहे त्या किल्ले स्पर्धा त्या अ, पारितोषिक जे असेल आम्ही पाहणी करणार, अ, त्या प्रत्यक्ष जाऊन पाहणी करणार आहे. त्या पाहणी करता करता इव्हन त्या किल्ल्यांबद्दल पण त्यांना किती ज्ञान आहे ते बनवताना ती ती या गोष्टी विचारात घेऊन आम्ही त्यांना अ, बक्षीस समारंभ करणार.
अगदी बरोबर. छान, म्हणजे लहान मुलांमध्ये लहानपणापासून जे आहे आपल्या महाराजांप्रतीचं प्रेम आणि त्यांचा इतिहास जो आहे त्यांना माहिती पडणार आहे. खूप छान. अजून काय बोलाल बदलापूरकरांना दिवाळीच्या कशा शुभेच्छा द्याल?
अ, नक- अ, निश्चितच अ, की तुम्ही हे जे यंदाची दिवाळी आहे ही दिवाळी दोन्ही अर्थाने महत्वाची आहे, एक राजकीय दृष्ट्या पण आहे आणि आणि त्यामुळे ह्या दिवाळीचा तुम्ही अ, फटाके वगैरे वाजवत असताना स्वतःची, आपल्या परिवाराची, लहान मुलं, आपल्या शेजारी जे मुलं आहेत त्या सगळ्यांची अ, काळजी घेऊन तुम्ही ती आनंदात हे करा, साजरी करा.
मग चला आता नक्कीच सहभागी व्हा सगळ्यांनी भव्य किल्ला स्पर्धेमध्ये. जर तुम्ही हेंद्रेपाडा परिसरात जरी राहत असाल आजूबाजूच्या तरी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपण डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देणार आहोत. मग आत्ताच कॉन्टॅक्ट करा आणि सहभागी व्हा भव्य किल्ले स्पर्धेमध्ये आणि छान छान अशी पारितोषिक देखील मिळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.